श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. सर्वात प्रथम तुम्हाला येणाऱ्या मकर संक्रांतीच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. आमचे तीळ सांडू नका आणि आमच्यासोबत भांडू नका, हे वाक्य ऐकल्याशिवाय संक्रांत आल्यासारखीच वाटत नाही. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यामध्ये यावर्षी makar sankranti कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांती काळात कोणती कामे वर्ज्य करावी, तसेच कोणती कामं करणं गरजेचं आहे, संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि संक्रांती काळात अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात, तर या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभ योगाला Makar Sankranti असे म्हणतात. म्हणजेच सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो यालाच मकर संक्रांत असं म्हटलं जातं आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होतं आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. त्यामुळेच मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की यामध्ये येणारा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत. आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. मराठी महिन्याप्रमाणेच मकर संक्रांतही दरवर्षी दहाव्या महिन्यात म्हणजेच पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यातच येत असते. आणि या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे मकर संक्रांतीचा सण शक्यतो चौदा किंवा पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. त्यातल्या त्यात तेरा किंवा पंधरा जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीला साजरा केला जातो. तर यावर्षी मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांत आलेली आहे. मकर संक्रांतीचे फल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे सुवासिनी बायकांना मंदिरामध्ये ओवसण्यासाठी सकाळी नऊ वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत तुम्ही या वेळामध्ये, या शुभ वेळामध्ये रामसीतेच्या मंदिरात किंवा विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात सुवासिनी महिलांना ओवसायला जाऊ शकता.
संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीचं रूप आहे आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात तर त्या आपल्याकडे वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतली आहे. तिने केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारिका असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने ती सर्प असून भूषणार्थ मोती धारण केले आहेत. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांतीचे फल काय आहे तर ते पाहूया. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला खूप विशेष महत्त्व आहे. तर पर्व काळात द्यायचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा यथाशक्ती या वस्तू तुम्ही दान करू शकता. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते किंक्रांत. तर किंक्रांत ही पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आलेली आहे. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. पंचांगात हा दिवस करी दिन म्हणून दाखवलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात, हवन हवन करतात, त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. मग ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता. रक्तदान असेल, वस्त्रदान असेल, अन्नदान असेल, विद्यादान असेल, श्रमदान असेल, नेत्रदान असेल, यथाशक्ती आपल्याला ही दाने या दिवशी करायची आहेत. म्हणजे तुम्हाला जे शक्य होतील तुम्ही अगदी ती दाने या दिवशी करू शकता. त्याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पूजतो, काही जण याला बोळकी म्हणतात, काही जण खण म्हणतात. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल त्याप्रमाणे. तर ती जी सुगड आहेत ती पूजा आपण करतो तर ते सुद्धा एक प्रकारचं दानच आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांती काळामध्ये कधीही हे दानसुद्धा करू शकता. म्हणजे याला सुद्धा सुगड दान असं म्हटलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला या दिवशी जल अर्पण करायचं आहे. म्हणजेच काय तर सूर्याला अर्घ द्यायचा आहे. शक्य असेल तर तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्या तांब्यामध्ये थोडंसं कुंकू, तीळ, आपल्याला एक लाल फूल त्या तांब्यामध्ये टाकायचं आहे आणि हे पाणी आपण सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना तुम्ही ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे सूर्याला या दिवशी जल अर्पण करायचं आहे.
आपल्याला सूर्यदेवाची विशेष अशी पूजा या दिवशी करायची आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, आपले आरोग्य चांगले राहते, आपले आरोग्य निरोगी राहते. सूर्यापासून मिळणारे लाभसुद्धा अनेक आहेत. तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान देखील तुम्ही करू शकता. आणि जर पवित्र नद्यांमध्ये किंवा देवदर्शनासाठी जाणं शक्य नसेल तर त्यामध्ये तर तुम्ही तुमच्या दररोजच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल मिसळून त्या पाण्याने जरी तुम्ही स्नान केलं तरीही चालू शकतं. तर या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही असं घरच्या घरी देखील सुद्धा स्नान करू शकता. तर यानंतर आपण पाहूया की संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कोणती कामे वर्ज्य करायची आहेत. तर संक्रांतीच्या काळात आपल्याला कठोर बोलणं टाळायचं आहे. म्हणजेच काय तर घरामध्ये वादविवाद करायचे नाहीत, कोणालाही अपशब्द बोलायचे नाही, शिव्याशाप कोणाला द्यायचे नाहीत. उलट सगळेजण मिळून मिसळून तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असे म्हणून हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते बरं का. त्यामुळे आपण तिळगुळ देऊन हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने या थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला शरीरात आवश्यक उष्णतेची गरज तिळगुळ पूर्ण करतात आणि याच मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा आहे. त्याचबरोबर या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला वृक्ष, गवत तोडणे ही कामंसुद्धा टाळायची आहेत. कोणत्याही झाडाची हानी या दिवशी झाली नाही पाहिजे. तसेच या दिवशी गाई म्हशींची धार काढणे हे सुद्धा वर्ज्य सांगितलेलं आहे. त्यामुळे जे शेतकरी लोक असतील तर त्यांच्या घरी दूध दुभते जनावर असतील तर त्यांनी या दिवशी धारा काढायच्या नाहीत. तर त्यांनी त्यांच्या गाई वासरांची जी वा गाई आहेत, म्हशी आहेत तर त्यांच्या वासरांनाच तुम्ही दूध प्यायला देऊ शकता. आणि ज्यांना शक्यच नसेल तर त्यांनी या दिवशी दूध काढलं तरीही चालेल, कारण सगळेच नियम आपल्याला पाळणे शक्य होत नाही. त्याचबरोबर या दिवशी दात घासणे सुद्धा वर्ज्य सांगितलेलं आहे. पण आता हल्लीच्या काळामध्ये ही गोष्ट शक्यतो कोणीच पाळणार नाही. ज्यांना पाळायचं असेल त्यांनी पाळू शकता. म्हणजेच काय, दात नाही घासले तरी आपण जे आता हल्ली बाजारामध्ये माउथवॉश मिळतात त्याने सुद्धा आपण आपले दात स्वच्छ करू शकतो. आणि ज्यांना शक्यच नाही तर त्यांनी हा नियम पाळला नाही तरी पण चालेल. तसेच या दिवशी कामविषयक सेवन करणे देखील टाळायचं आहे. म्हणजेच काय तर या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन देखील करायचे आहे. तर अशा प्रकारे मी आत्ता जी काही कामं सांगितली तर ती आपल्याला संक्रांती काळामध्ये वर्ज्य करायची आहेत. त्याचबरोबर मकर संक्रांतीचा अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुगड पूजन. तर या संक्रांतीच्या सणाला सुगड पूजन करण्यालाही खूप जास्त महत्त्व आहे. ज्याला काही जण सुगड म्हणतात, काही जण बोळके म्हणतात, तर काही जण खण म्हणतात. तर अशी घरातल्या प्रत्येक सुवासिनीची पाच सुगड म्हणजे एक खण असा पूजायचा असतो. म्हणजेच घरातल्या एका सुवासिनी स्त्रियांसाठी पाच सुगड असतात. तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासिनी स्त्रिया असतील तर त्यांचे प्रत्येकी पाच पाच सुगड आपल्याला पूजायचे आहेत.
तर या सुगडांमध्ये ओवसा भरून त्यांची पूजा केली जाते. म्हणजेच मकर संक्रांत हा भारतातील असाच एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळेच या दिवसांमध्ये शेतातील जी काही पिकं आलेली असतात ती आपल्याला या सुगडांमध्ये भरायची असतात. मग त्यामध्ये कोणी गव्हाच्या लोंब्या घालतं, कोणी ज्वारीचे कणीस, हरभऱ्याचे घाटे, घेवडा, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोरे, पेरूचे तुकडे, तीळ, गूळ हे सर्व पदार्थ एकत्र करून हे ज्या काही वस्तू मी आता सांगितल्या तर सर्व त्याचे तुकडे करून एकत्र करून तर ते या सुगडांमध्ये भरले जातात. त्यालाच ओवसा भरणे असं म्हणतात. तर असा सगळा ओवसा सुगडांमध्ये भरून त्यांची पूजा केल्यावर हा सगळा ओवसा एखाद्या नवीन कपड्याने झाकून ठेवला जातो. आणि मग जेव्हा महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा महिलांना आपल्या घरी हळदी कुंकवासाठी बोलवतात तर त्यांना हे एक एक सुगड दान म्हणून दिलं जातं किंवा मग यातलं जो ओवसा आपण जो भरलेला आहे तर तो ओवसासुद्धा त्यांच्या ओटीमध्ये दिला जातो. ज्या भागात जशी प्रथा आहे त्याप्रमाणे केलं जातं. आणि हे सर्व वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकींना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवाष्ण स्त्रिया या दिवशी हे वाण देण्याकरता गर्दी करतात. मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच उत्साही आणि आनंदी आहे, कारण या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम कधीही करू शकता, ज्यामध्ये महिला एकमेकींना हळदी कुंकू लावतात, एकमेकींना वाण देतात, तिळगुळ देतात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणत आप काही जण वेगवेगळ्या भेटवस्तूसुद्धा देतात. तर तुम्हाला हा कार्यक्रम चौदा जानेवारीपासून ते चार फेब्रुवारीपर्यंत कधीही करता येईल. चार फेब्रुवारीला रथसप्तमी आहे तर रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू कधीही करू शकतो. तसे संक्रांतीचा आदला दिवस महाराष्ट्रात भोगी या नावाने साजरा करतात. या हवामानात उपलब्ध असलेल्या सर्व शेंगा, भाज्या, फळभाज्या आणि तिळाचा तिळाची कूट घालून केलेली मिश्र भाजी किंवा मिक्स भाजी, तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी, लोणी, मुगाची खिचडी असे पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळाचे विशेष महत्त्व असते, कारण संक्रांती हा सण हिवाळ्यात येतो, त्यामुळे थंडीचे प्रमाणसुद्धा खूप जास्त असतं. त्यामुळे आपल्या शरीराचे तापमान गरम राहील, उष्ण राहील या गुणधर्माचे पदार्थ आपण प्रत्येक सणाला त्या त्या सणाला करून खात असतो. त्यामध्ये तीळ आणि गूळ हे उष्णता देणारे पदार्थ आहेत, त्यामुळे हिवाळ्यात जेवणात त्यांचा जे समावेश हा आवर्जून केला जातो. तीळ लावून केलेल्या बाजरीच्या भाकरीमध्ये सुद्धा उष्णता उष्णतेचे प्रमाण भरपूर प्रमाणात असते, त्यामुळेच भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी खाल्ली जात असावी. तसेच या दिवसात फळ आणि भाज्या ताज्या आणि रसरशीत असतात, त्याचा वापर करून आपण भोगीची भाजी करतो. या नवीन हंगामात आलेल्या सर्व फळभाज्या, पालेभाज्या आपल्या पोटामध्ये जावा आणि त्यामधून आपल्याला शरीराला हवी तेवढी उष्णता मिळावी हाच या सणाच्या मागचा उद्देश असावा.
बघा, आपल्या पूर्वजांनी खरंच जे काही सणवार आहेत ते खूप विचारपूर्वक साजरे केलेले आहेत. तसेच आपल्याला माहीत आहे की संक्रांतीला काळा रंग घालणं खूपच शुभ मानलं जातं. जेव्हा संक्रांतीचा सण असतो त्या दिवशी थंडी खूप जास्त प्रमाणात असते आणि आपण जर काळे कपडे घातले तर आपल्या आपले शरीर थोडं उबदार राहायला मदत होते. म्हणजे थोडक्यात काय तर थंडीपासून आपलं संरक्षण होतं, कारण काळा रंग हा सूर्यापासून मिळणारी उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवण्यास मदत करतो. त्यामुळे आपण या दिवशी काळे कपडे घालणं चांगलंच आहे. फक्त लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि ज्या रंगाचे वस्त्र संक्रांती देवीने परिधान केलेले असते तो रंग आपण वर्ज्य करायचा असतो. तर यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावरती आलेली आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. मकर संक्रांत हा सण सौरगणनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा सण असून शेतीशी सुद्धा संबंधित आहे. मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. मकर संक्रांतीच्या सणाला नववधूला हलव्याचे दागिने घालून जावयाला तिळगुळ आणि आहेर देण्याची पद्धत महाराष्ट्रात आहे. म्हणजे जर तुमच्या मुलीची लग् लग्न झाल्यानंतर पहिली संक्रांत असेल तर तिच्यासाठी माहेरहून ओवसा पाठवला जातो किंवा तुमच्या घरामध्ये जर नवीन सून आली असेल तर तिच्यासाठी तुम्ही तिळवा करू शकता, तिला हलव्याचे दागिने घालू शकता, सर्वांना हळदी कुंकवासाठी बोलवू शकता. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते आणि किंक्रांतीला आपल्या घरामध्ये जी काही लहान मुलं असतात, पाच वर्षात खालील जी लहान मुलं असतील तर त्यांना या दिवशी बोरन्हान घातलं जातं. या लहान मुलांना या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालून, हलव्याचे दागिने घालून चुरमुरे, बोरे, हरभरे, उसाचे तुकडे, गाजर, त्याचबरोबर छोट्या छोट्या गोळ्या, बिस्किटे हे सर्व त्यांच्या डोक्यावरती ओततात. तसेच या मिश्रणामध्ये लहान मुलांची आवडती चॉकलेट्स हे सुद्धा घातलं जातं. तर यालाच बोरन्हान किंवा लूट असे म्हणतात. वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत बोरन्हान केलं जातं. तर अशा प्रकारे तुम्ही बोरन्हान संक्रांतीपासून ते किंक्रांतीपर्यंत कधीही करू शकता आणि हळदी कुंकाचा कार्यक्रमसुद्धा तुम्ही संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या सणाविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.